खरं तर हे जे बिल आणलं गेलं आहे हे अतिशय चांगलं आणि पुढच्या काळात खूप मोठा परिणाम या माध्यमातून होऊ शकतो. कारण की आजकाल ग्रामीण भागाची परिस्थिती जर पाहिली तर हा जोडधंदा म्हणून शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून याच्याकडे बघितलं जात होतं. मधल्या काळात आता जर बघितलं तर हा दुय्यम धंदा आता हा याला बदलून याला प्राधान्यक्रमाने घेण्यात आलं. परंतु ज्या पद्धतीने आपण एक प्राधिकरण स्थापन करण्याचा निर्णय मंत्री महोदय सरकारने घेतला, मला असं वाटतं की हा एक चांगला निर्णय घेतला. परंतु मला असं वाटतं की यामध्ये जी यंत्रणा आपण उभी करणार आहोत की पुढे चालून या समितीमध्ये जे लोक घेतलेले आहेत हे सगळे अध्यक्षांपासून तर मुख्य कार्यकारी अधिकारी, उपसचिव, अध्यक्ष, मला असं वाटतं की प्रशासनाचा यांच्यावर खूप मोठा जबाबदारीचा भाग असतो. अजून यामध्ये आपण काही दुधामधले एक्सपर्टीज अजून त्यात जर ऍड केले तर त्यामध्ये त्यांचे एखाद दोन सदस्य जर वाढवले जेणेकरून ते त्यांची माहिती, त्यांच्याकडेला अद्ययावत ज्ञान किंवा दूध संघातले काही बरेचसे लोक आहेत की त्यात ते भाग घेऊ शकतात. दुसरा विषय जो सांगितला की आपण या प्राधिकरणासोबत हे सगळं करत असताना पंजाबचं उदाहरण देण्यात आलं, आज महाराष्ट्राचं उदाहरण त्यामागे देण्यात आलं, परंतु ह्या दुधाच्या भावाच्या संदर्भात देखील एक मोठा प्रश्न उभा राहतोय. आज जे दूध तयार होतंय आणि कन्क्लूड हेच करतोय आम्ही की आमची या माध्यमातून दोनच मागण्या अशा आहेत की या प्राधिकरणामध्ये एक्सपर्टीज लोक सगळे शासनाचे जे घेतलेले आहेत आपण, यामध्ये आयुक्त आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, यासोबत या समितीमध्ये या प्राधिकरणामध्ये की ज्यांना दुधातलं सगळं गणित कळतं, जे वस्तुस्थिती मांडतील ते लोक घ्यावं.
कंक्लूड करा, कंक्लूड करा.
आणि दुसरी बाजू पदविका धारक आणि पदवीधारक जे डॉक्टर्स आहेत, आता एवढं सगळं आपण ज्या लॅब्स उभ्या करू त्या लॅब कुठे उभ्या केल्या पाहिजे? पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही म्हणतायत, मला असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये दुधाचं आज एक आगार म्हणून ओळखलं जातं, तर प्राधिकरण हे उत्तर महाराष्ट्रात कुठेतरी चालू करावं जेणेकरून उत्तर महाराष्ट्राला ते बूस्ट करता येईल दुधाच्या माध्यमातून.
ठीक आहे,
आणि शेवटची मागणी आमची अजून अशी असेल यासोबत की हे सगळं करत असताना जसं दुधामध्ये भेसळ होते तसं प्राधिकरणाच्या लोकांना पॉवर एक्सरसाइज करण्याचे अधिकार दिले पाहिजे की जेणेकरून पुन्हा अजून डुप्लिकेशन होईल, लॅब वेगवेगळ्या तयार होतील, त्या लॅबच्या माध्यमातून हे रेतन वेगवेगळ्या माध्यमातून पुरवलं जायला नको, एवढंच फक्त सरकारने खबरदारी घ्यावी.
चला अडसड साहेब बोला.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.